हा प्रकार जेव्हा आज सकाळी लक्षात आला तेव्हा शिवसैनिकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. मित्र हो, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मीनाताई ठाकरे, मासाहेब, तमाम शिवसैनिकांच्या मातोश्री, एवढ्या मोठ्या नेत्यांच्या त्या पत्नी, पण त्या कधी सुद्धा राजकारणामध्ये पडल्या नाहीत किंवा कधी कुठलं राजकीय विधान त्यांनी कधीही केलेलं नाही. वात्सल्याची मूर्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण कुण्या एका हरामखोरानं शिवाजी पार्क परिसरामध्ये असलेल्या त्यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याची हरामखोरी केली आहे. 1995 मध्ये मीनाताईंचं जेव्हा दुःखद निधन झालं त्याच्यानंतर शिवाजी पार्कामध्ये त्यांचा एक अर्धपुतळा उभारण्यात आलेला होता. पण या पुतळ्यावर लाल रंग टाकण्यात आला, त्यांच्या विटंबना करण्याचा प्रकार करण्यात आला, प्रयत्न करण्यात आला. हा प्रकार जेव्हा आज सकाळी लक्षात आला तेव्हा शिवसैनिकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आईचा, मातोश्रींचा अवमान कोण सहन करेल? मुंबईत शिवसेनेला डिवचल्यावर काय होतं हे सगळ्यांना माहीत आहे आणि कदाचित या श्वापदाला सुद्धा तेच घडवायचं असावं. मुंबई आणि महाराष्ट्र पेटावा, दंगली उसळाव्यात यासाठी तर हा नीच प्रयत्न असेल का? म्हणजे असा प्रश्न तर सहज पडून जातो. आधीच महाराष्ट्रामध्ये जाती धर्मामध्ये राजकीय आग लावण्याचा उद्योग सुरू आहे. त्यात आता लवकरच मुंबई महापालिका आणि महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्याच्या आधीच आग लावण्याचं हे कारस्थान नसावं का? त्या समाजकंटकानं मीनाताई ठाकरे यांच्याच पुतळ्याची निवड अशा पद्धतीची विटंबना करण्यासाठी का बरं केली असावी? हो, हा प्रश्न सुद्धा विचार करायला लावणार आहे मित्रांनो. उद्धव ठाकरे तर म्हणाले, हा प्रकार निंदनीय तर आहेच आहे, ज्याला स्वतःच्या आई वडिलांची लाज वाटते अशा नराधमानं, एखाद्या बेवारस व्यक्तीने ही गोष्ट केली असावी. किंवा बिहारमध्ये ज्या प्रकारे मोदींच्या आईचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा असफल प्रयत्न झाला, तसा महाराष्ट्र पेटवण्याचं काम कुणी करत असेल. आमच्या भावना तीव्र आहेत, पण तरी सुद्धा आम्ही शिवसैनिकांना संयमाचं आवाहन केलेलं आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. शिवाजी पार्कात घडलेल्या या कारस्थानी कृत्याची माहिती मिळाल्यावर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, स्थानिक शिवसैनिक, पदाधिकारी, आमदार, अहो अशा सगळ्यांनी घटनास्थळी गर्दी केली. त्यांच्या काळजात त्यांनी प्रचंड अशी एक आग दाबून ठेवल्याचं त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसत होतं.
महाराष्ट्रामध्ये दंगल पेटवण्याचा काहीचा प्रयत्न असावा, अशा लोकांनी हे केलं असावं, अशी शंका उद्धव ठाकरे यांनी सुद्धा व्यक्त केलेली आहे. महायुतीतल्या नेत्यांच्या मात्र वेगळ्याच प्रतिक्रिया आहेत. ते हे कृत्य करणारा कोणी वेडसर असेल, एखादा मनोरुग्ण असेल असं त्यांना वाटतं. म्हणजे नीलम गोऱ्हे, प्रवीण दरेकर यांनी सुद्धा तसंच म्हटलेलं आहे. मुंबईची सुरक्षा, कायदा सुव्यवस्था, गृह खातं याबाबत मात्र त्यांनी चकार शब्द सुद्धा काढलेला नाही. अर्थात ते कसं काढणार म्हणा, सत्तेत आहेत. बघा, हे कृत्य करणारा कोणी गर्दुल्ले असो, मनोरुग्ण असो, वेडसर असो किंवा मग कुठल्या एखाद्या राजकीय पक्षाचा दलाल असो, पोलिसांना तर तो सापडणारच आहे. पण जेव्हा तो शिवसैनिकांच्या तावडीत सापडेल ना, तेव्हा त्याला या कृत्याचा पश्चाताप होईल अनेक जन्म. पण मनोरुग्ण म्हणून, गर्दुल्ल्या म्हणून किंवा काहीतरी असं सांगून या गंभीर गोष्टीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. उद्धव ठाकरे म्हणतात तसं महाराष्ट्रात कोणाला दंगली घडवायच्या आहेत का, कोणाला महाराष्ट्र पेटवायचा आहे का, याकडे सुद्धा गंभीरपणे पाहण्याची गरज आहे. मित्रांनो, या घटनेचा, या कृत्याचा आपण जाहीर निषेधच करूया. निषेध, निषेध, निषेध आणि त्रिवार निषेध. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.